गंगेत डुबकी मारली तरी पाप धुतली जात नाहीत असा टोला Uddhav Thackeray Eknath Shinde लगावलेला आहे. नुकतंच उपमुख्यमंत्री शिंदेंनी प्रयागराजला जाऊन पवित्र स्नान केलं आणि त्यावरून Uddhav Thackeray हा टोला लगावलाय. तर अशा विधानांनी जनतेवर काही परिणाम होत नाही, उलट विधानसभेला 80 पैकी 60 जागा Shivsena ने जिंकल्याचं सांगत Uday Samant यांनी ठाकरेंवर पलटवार केलाय.
पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे 50 खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, Maharashtra ची गद्दारी करायची, 50 खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
नाही, हे विधान 2 वर्ष करून आम्ही 80 पैकी 60 जागा जिंकलो ना, त्याच्यामुळे या विधानानं जनतेवर काही परिणाम होत नाही हे दाखवून दिलेलं आहे.
Zee 24 Taas.